बातमी पुण्यातून. ठाकरे गटाच्या रेखा कोंडेंना अज्ञात व्यक्तीकडून शिवीगाळ करण्यात आलेली आहे. सायकलनं धडक देत शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. पोलिसांना सांगूनही मदत मिळाली नाही असंही रेखा कोंडे यांनी म्हटलंय. पुणे पोलिसांची मदत लवकर मिळत नसल्याचा दावा सुद्धा केलाय. महिला आयोगाचा हेल्पलाईन नंबरही लागत नाही असंही कोंडे यांनी म्हटलंय.
वन वन टू हा हेल्पलाईन आहे महिलांसाठीचा, त्याच्यावरती मी फोन केला पण त्याच्यावरती काहीच संपर्क साधला गेला नाही. आणि त्यानंतर माझी कंप्लेंट रजिस्टर करण्यात आली तेव्हा सुद्धा मॅडम मला म्हणाल्या की ताई तुम्ही तेव्हा महिला हेल्पलाईनला फोन करायला हवा होता. मी त्यांच्यासमोरच महिला हेल्पलाईनला फोन लावला, डेमो दाखवला, त्यांच्यासमोर एकदा सोडून तीनदा मी तो नंबर डायल केला, तीनदाही सेम कंडिशनमध्ये तो फोन कट झाला. मग शेवटी सपकाळे मॅडम ज्या आहेत त्यांनी सुद्धा तो फोन लावला, त्यांचाही फोन कट झाला. त्यांच्याबरोबर जे कॉन्स्टेबल आले होते त्यांनीही फोन लावला, तेव्हाही तो फोन कटच झाला, त्याच्यावरती फोन कनेक्टच होत नाही.